राज्यमंत्री माधुरी मिसाळ परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या असताना त्यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयातील सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण पदाधिकारी यांची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात संवाद बैठक रविवारी दुपारी पार पडली. यावेळी राज्यमंत्री यांनी भाजप ग्रामीण पदाधिकाऱ्यांना कडक सूचना देत ग्रामीण भागातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला कसं यश भेटेल अशी तयारी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ठेवावी असे मार्गदर्शन यावेळी त्यांनी ग्रामीण भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिले आहेत. भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना राज्यमंत्री यांच्याकडे परिवहन खाता असल्यामुळे पालम शहराची बस स्थानकाचे निर्मितीची मागणी केली व सोबतच पूर्णा तालुक्यातील विविध समस्या सांगितल्या व त्याच्यावर लवकर पर्याय करण्यात यावा अशी विनंती सुद्धा केली. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, राजेश देशमुख, व्यापारी आघाडी अध्यक्ष प्रमोद वाकोडकर, विद्याताई पाटील, डॉक्टर विद्याताई चौधरी, विठ्ठल रबदडे, डॉक्टर संजय रोडगे, शिवाजीराव मोहोळ, सुरेश भुमरे, डॉक्टर खटिंग आदींसह भाजप ग्रामीणचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2009ला, म्हणजे 2007ला मी महानगरपालिका लढली आणि 2009ला मुंडे साहेबांनी सांगितलं की कुठल्या तरी दुसऱ्या मतदारसंघात जाऊन लढायचंय, तिथे ओपन झालंय आणि जाऊन लढायचंय. तर तिथे काहीच नव्हतं, काँग्रेसचा आमदार होता आणि आपले फक्त 3 नगरसेवक होते ज्यावेळेस मी लढले पहिली इलेक्शन. आणि पहिल्या इलेक्शनला मला 28,000 मतं, मी 85,000च्या मताधिक्याने निवडून आले. म्हणजे सगळ्यांचे डिपॉझिट जप्त झाले, दरवेळेस ह्याच्या पुढेच राहिले. तर तुमच्यापैकी मला आत्ता पाहिजे की आत्ताची जी पार्टीची परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये, एकतर ह्या दृष्टीने की ही आत्ताची परिस्थिती अशी आहे बोलण्याची, मला तुमच्याकडे यायचं खरं भाग्य मिळालं, कारण नवीन नवीन जिल्हे बघितल्यानंतर बरं वाटतं आणि या जिल्ह्यामध्ये आमच्या महिला पण जास्त आणि हिरिरीने काम करतायत. तुमच्यापैकी मला आत्ता पाहिजे की आत्ताची जी पार्टीची परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये, एकतर ह्या दृष्टीने की ही आत्ताची परिस्थिती अशी आहे बोलण्याची, मला तुमच्याकडे यायचं खरं भाग्य मिळालं, कारण नवीन नवीन जिल्हे बघितल्यानंतर बरं वाटतं आणि या जिल्ह्यामध्ये आमच्या महिला पण जास्त आणि हिरिरीने काम करतायत.
त्याला कुठलंही बळ नाही. आणि भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष, पंचायत समिती सभापती.